Thank you.
माझ्या गावातील वाडीतील लोक गाऱ्हाणं घालून साखरपुड्याचं, माझ्या मुलीचा साखरपुडा विनिता साळवीचा, श्री राजाराम भोवड आप्पा गाऱ्हाणं घालतायत. चाल चालीप्रमाणे आपले घरचे देव, गावचे देव, गांगोदेव असे सगळे देवांची आठवण करून विडे काढलेले आहेत आणि गाऱ्हाणं घालतायत. खूप असं सहकार्य वाडीतील आणि गावातील लोकांचं साखरपुड्यासाठी. साखरपुड्याचे विडे काढलेले आहेत चालीप्रमाणे आणि मी याची पूजा केलेली आहे. त्या मुलगी परिचय करून देते. बोलणी करतात पहिली. माझ्या व्हिडिओ जरा टाकायला चुकले आहेत. पहिली बोलणी करून नंतर मग साखरपुडा करायचा असतो. मुलगी आपली ओळख करून परिचय करून देताना पाहुणे मंडळी, सर्वंकरवाडी, राजापूर अंगलेगाव, नवरा मुलगी, नवरा आणि मुलगी, चहा पाण्याचा कार्यक्रम. आणि हा आता entry
एक मिनिट बघ. Okay, count of three, you to walk.
नवरा आणि नवरी मुलगीची.
ठीक आहे? Yes, come walk.
साखरपुडा म्हणजे लग्नच समजायचं, म्हणून मी नवरा आणि नवरी बोलतो.
थांबा तिथे.
आता हा आवाज मी म्यूट केलेला आहे, कारण याच्यामध्ये गाणं होतं, कॉप कॉपीराईट होऊ नये म्हणून मी हे गाणं म्यूट केलेलं आहे. आणि त्याची बहीण अक्षिता साळवी, साक्षी साळवी, विनिताची बहीण, आणि ही विनयची वहिनी.
अशा तऱ्हेने हे काय अंगठीचा नवीन प्रकार आहे. अंगठी घालण्याचा कार्यक्रम चालू आहे. बघा दोन्ही किती खुश आहेत. हा व्हिडिओ थोडा लेट टाकतो कारण व्हिडिओ थोडा माझ्याकडे लेट आले आणि थोडं सांभाळून घ्या. मांडासमोर बसून मुलगा आणि मुलगी अंगठी घालतेवेळी खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला. साखरपुडा साखरपुडा सोहळा. त्यासाठी मोठा लग्नाचा हॉल पण घेतला होता साखरपुड्यासाठी. बघा किती एकदम माझे हितचिंतक जमा झालेत. पुरा हॉल भरला साखरपुड्याला. आता हे काय नवीन फॅशन आणखीन आलेली आहे. सोडायचं पटापट पटापट कोण पट पहिला सोडील आणि काय स्वीट असते त्याच्यामध्ये, ते स्वीट भरवायचं असतं एकामेकाला. बघू अजून नवरा मुलगा विनय सोडतोच आहे, विनिता सोडून झालेला आहे, पण त्या जाणून बुजून टाइमपास करते तो सोडेपर्यंत. हे बघा, हे स्वीट असतं, स्वीट हे एकामेकाला भर भरवायचं असतं. साखरपुडा संपन्न. अशा तऱ्हेने स्वीट आता एकामेकाला भरवत आहेत विनय आणि विनिता. साखरपुडा म्हणजे सगळ्यांचं तोंड गोड करायचं असतं.
बघा त्यांच्याकडे बघा, नवरदेवाकडे नवरीकडे बघा. हा स्माइल करा.
मी, माझे मिसेस, स्वतः मुलगी आणि विनय.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे हा फॅमिली बघा. हा फॅमिली स्माइल परफेक्ट
विनयचे आईवडील आणि मोठा भाऊ आणि त्याची वहिनी. अशा तऱ्हेने हे माझे हितचिंतक साईराम सोसायटी, भांडूप, शिवाजीनगर. अभिनंदन करताना हा प्रशांत नाईक कानाखाली मारायचा प्रयत्न करतो. पालव बंधू, भालेकर बंधू, सावंत बंधू सगळेच सप्पाळ विपाळ सगळेच एकत्र झालेले आहेत. साईराम सोसायटी, वैभव आणि त्यांचं फो फोटोशूट साईराम सोसायटीचं. बघा किती माझे हितचिंतक आहेत. साखरपुड्याला एवढी माणसं येऊ शकतात, विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
परफेक्ट.
संपूर्ण महिला वर्ग आणि ही माझी साळवी फॅमिली. साळवी फॅमिली पण बघा किती एकत्र झाली आता साखरपुड्याच्या निमित्ताने.
Yes, हाय वगैरे करू शकता. वेट, Okay, thank you.
अशा तऱ्हेने फोटोशूट झालेले. मला वाटतं हा फोटो व्हिडिओ डबल आलेला आहे, त्याबद्दल मी क्षमा क्षमा मागतो.
येस.
ठीक आहे, साळवी फॅमिलीचा फोटो डबल येणं साहजिकच आहे.
हाय वगैरे करू शकता. वेट. Okay, thank you.
मी Vasudev Ramchandra Salvi. जर माझा फोटो आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. ह्या विनूच्या वर्गमैत्रिणी, मला नावं काय सर्वांची येत नाहीत, सर्वांची लग्न झालेली, फक्त विनीता बाकी होती. ते आता विनीता पण भरपूर खुश झालेली आहे.
Voice गप्पा बसा दिसतात. इकडे बघा जरा सगळेजण. रेडी?
आणि हे सर्व माझा मित्रपरिवार
येणार रे बाबा.
नेमाडेवाडा परळीवरून खास आलेत, मंगेश जाधव, रुपा जाधव, कदम आणि हा नेमाडेवाडा.
थांबा थांबा थांबा,
माझे जुने सगळे हितचिंतक आहेत. आणि हे विनोदाचे मामा आणि मामी दीपक आणि वेदिका पाष्टे.
करा करा करा.
ही पण मामी आहे, मोठी मामी प्राजक्ता पाष्टे, पियुष पाष्टे, प्रेम पाष्टे. मामा कुठे गायब झाला आहे. खूप मजा घेतली मुलाने. मीत पाष्टे. आणि हे माझी जुनी मांजरी बहीण रुपा कदम जाधव, मंगेश जाधव, त्यांच्याबरोबर फोटोशूट. आणि हे माझे माझे सर्व सर्व समाज बांधव आणि गावातील मंडळी अभिनंदन करताना माझ्या मुलीचं.
थांबा तसे जरा. Okay, thank you.
धन्यवाद सर्वांना. आणि हे रामनगर तीनचे राणे, नागम, राजू केसरकर, त्यांची मिसेस, असा सर्व परिवार. आणि ही माझी बहीण, माझी भाची आणि भाचीचा मुलगा एक कुठे गायब झालेला दिसत नाही आहे. परत त्यांच्या मैत्रिणी एकदा फोटोशूट काढते वेळी हा पण फोटो डबल आलेला आहे, क्षमा असावी. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर आणि कमेंट करा.
मला वाटतं व्हिडिओमध्ये काहीतरी फ झूम झालेला आहे, तो स्लो मोशनमध्ये गेलेला आहे.
व्हॉइस गप्पा बसायला दिसलाय.
आणि त्यांचा साखरपुड्याचा केक, विनिता आणि विनय यांचा साखरपुडा, केक कापण्याची एक पद्धत.
बर्थडे हॅपी साखरपुडा.
बरोबर, आता नवीन फॅशन झालेली आहे, साखरपुडा झाला की केक कापायचा, सर्वजण सेलिब्रेशन करताना. आणि हा माझा केक, माझा त्या साखरपुड्या दिवशी माझा पण बड्डे होता, तर माझा बड्डे मिस करताना म्हणजे दोन्ही योगायोग कसे आले, माझ्या मुलीचा साखरपुडा पण आणि माझा वाढदिवस पण फर्स्ट मे. धन्यवाद. मी वासुदेव साळवी. माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.